प्रभाग 22 मध्ये हा जुनी मंगबाई गंगाबाई घाटचा एरिया आहे आणि या एरियामध्ये हा जो गंगाबाई घाट जाणारा मार्ग आहे, यामध्ये मांगपुरा हा चौक आहे. मांगपुरा तथागत बुद्ध विहाराजवळचा परिसर आहे, आजूबाजूला रहिवासी क्षेत्र आहे आणि बरेच ठिकाणी गेल्या 1 महिन्यापासून हे गटर लाईनचं पाणी वाहत आहे. अनेकदा इथल्या स्थानीय नागरिकांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की बा अशा पद्धतीचं 1 महिन्यापासून पाणी वाहत आहे, पण त्या बाबतीचं काम इथं काही झालेलं नाही आणि अनेकदा ते गटरचं पाणी तिथून वाहून राहिलं, लोकांच्या घरात सुद्धा पाणी आहे. या महिलांना विचारा का यांना काय कशा प्रकारे एक किती महिन्यापासून आहे?
एक महिना झाला.
1 महिन्यापासून ही समस्या आहे आणि लोकांच्या घरात, पण प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. याकरता आम्ही अतिरिक्त आयुक्त माननीय बॅनर्जी मॅडम आहे त्यांना हा विषय आता त्यांना सांगितला की बा अशा अशा प्रकारे आमच्या भागामध्ये गटर लाईनची समस्या आहे आणि त्यांना व्हिडिओ करून पाठवला आणि या सर्व गोष्टीची माहिती दिली. याच्यावर कुठेतरी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने दखल घेतली पाहिजे आणि या समस्या ताबडतोब सुटल्या पाहिजे, अन्यथा झोनल अधिकाऱ्याचा आम्ही सर्व नागरिक लोक मिळून घेराव केल्याशिवाय राहणार नाही.
लेकरं बाळं बिमार पडत आहेत ना.
पाण्यानं पिलिया पकडला आहे, घरात पाणी घुसत आहे, गहू तांदूळ खराब होत आहे.
हे पाणी
पाणी दाखव, पाणी.
हे पाणी बी घे.
किती दिवस झाले तुम्ही सांगा?
एक महिन्यापासून गडर सुधरत नाही, पाणी वाहत आहे.
महिन्यापासून पुऱ्या गटरा भरल्या
येतात, कारवाई करतात, पाहतात, खोलतात, पण काही समस्या निघत नाही आहे.
लेकरं बारा नाही का?